नाशिकच्या ननाशी गावात अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी गावात रक्ताचा सडा सांडला. रक्ताचं थेंब टिपकवणारं शीर आणि शस्त्र घेऊन मारेकरी पोलीस चौकीत हजर झाला. त्याने गुन्ह्याची कबुलीही दिली. काय घडलं नेमकं आणि इतक्या निर्घृणपणे ही हत्या का करण्यात आली? पाहूया याविषयीचा धक्कादायक रिपोर्ट.
हे दृश्य इतकी भयावह आहेत की तुमच्या अंगाचा थरकाप उडेल. क्रूरतेच्या सीमा ओलांडून माणूस इतकं निर्घृण कृत्य कसं करू शकतो हा अंगावर काटा आणणारा प्रश्नही पडेल. ही दृश्य जरी आम्ही दाखवू शकत नसलो तरी पालकांचा हा हृदय पिळवटून टाकणारा आक्रोश ऐकून या घटनेचं गांभीर्य तुमच्या लक्षात येईल. लेकीचं लग्न मोडल्याच्या संशयातून थेट शिरच्छेद केल्याच्या घटनेनं खळबळ माजली आहे. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी नाशिकच्या दिंडोरीतील ननाशी गावात गुलाब वाघमारे याचा शिरच्छेद झाला. सुरेश बोके यानं मुलगा रामदासच्या मदतीनं धारदार शस्त्रानं गुलाबचं मुंडकं छाटलं. गुलाबनं लेकीचं लग्न मोडल्याचा बोके बाप लेकाला संशय होता. या संशयातनं नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी वाद झाला. वादावेळी सुरेशनं गुलाबला जीवे मारण्याची धमकी दिली. सुरेशकडून गुलाबला वारंवार जीवे मारण्याच्या धमक्या मिळायच्या. त्यामुळे गुलाबनं नेहमीप्रमाणे दुर्लक्ष करून दिनचर्येला सुरुवात केली. तो बाईकवर बसून बस स्टॉपकडे निघाला. सुरेश बोके याने मुलगा रामदाससह त्याचा पाठलाग करून घात केला.
नाशिक जिल्ह्यातील पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असलेल्या ननाशी गावामध्ये धक्कादायक घटना घडली. गुलाब वाघमारे या इसमाचा या ठिकाणी खून करण्यात आला. रामदास बोके आणि सुरेश बोके या बाप लेकानं गुलाब वाघमारेला या ठिकाणी जीवाशी मारलं. निमित्त होतं ते संशयाचं. आपल्या बहिणीचं किंवा आपल्या मुलीचं लग्न मोडलंय, तिला पळून जाण्यामध्ये मदत केली, या सगळ्या संशयावरनं गुलाब वाघमारेचा खून करण्यात आलाय. आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर खून केल्यानंतर शिर आणि धड हे वेगवेगळं केलं.
बोके बाप लेकांनी भर दिवसा भर चौकात गुलाबचं शिर धडापासनं वेगळं केलं. त्याचं क्रौर्य इतक्यावरच शमलं नव्हतं, तर धडा वेगळं केलेलं शिर.